सकाळपासून आम्ही महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघ याच्या माध्यमातून या ठिकाणी भांडूप रेल्वे स्टेशन इथं टर्मिनस व्हावे आणि भांडूप दिवा सावंतवाडी रेल्वे सुरू व्हावी, तसेच जलद गतीला थांबा भेटण्यासाठी आम्ही एक दिवसीय साखळी उपोषण करत आहोत. या ठिकाणी स्टेशन मॅनेजर आहेत, त्याचबरोबर इकडच्या आपल्या इकडे खासदार आहेत संजय भाऊ पाटील, त्यांच्या मुलगी या ठिकाणी आलेल्या आहेत, राजू पाटील ताई. तर या ठिकाणी त्यांच्या हस्ते आता हा आम्ही कार्यक्रम आहे तो या ठिकाणी थांबवतोय आणि हे उपोषण एक दिवशी इथे थांबवतोय आणि आम्ही त्यांना निवेदन देतोय आणि स्टेशन मॅनेजरला निवेदन देतो की ही जी मागणी आहे या ठिकाणी ज्या ज्या भांडूपकरांची मागणी आहे, आजूबाजूचे विक्रोळी, नाहूर या सगळ्या ठिकाणचे घाटकोपर, मुलुंड या ठिकाणची जी लोक आहेत त्यांच्यासाठी कोकणामध्ये जाण्यासाठी इकडे इथून गाडी सुरू व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याबरोबर एक टर्मिनस व्हावे आणि त्याचबरोबर सगळ्या गाड्या या ठिकाणी जलद गाड्या थांबा भेटावा यासाठी त्यांनी जर खासदार साहेब आले असते तर त्या खासदार साहेबांना देतीलच, पण ते खासदार साहेबांनी यांनी आमच्या त्या प्रवासी संघटनेच्या इकडे भाऊ भांडूपकर लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्याचा त्यांनी काही पाठपुरावा करावा अशी मी आपल्यास विनंती करतो आणि या ठिकाणी आपल्याला एक निवेदन देतो.
एक ते.
आई दोन शब्द.
आज इथे अ, महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाच्या वतीने इथे उपोषण अ, त्यांनी अ, एक दिवशी उपोषण केलं आहे. त्याबद्दल अ, नक्कीच अ, संजय भाऊ अ, दुसऱ्या कार्यक्रमामध्ये असल्यामुळे ते येऊ शकले नाही, पण अ, नक्कीच ही मागणी त्यांची जी आहे ते पुढपर्यंत त्याचा फॉलोअप करण्याचा आणि अ, तसंच अ, रेल्वेला पण अ, ते निवेदन त्यांनी दिलंच आहे. तर अ, ही आमची पण मागणी आहे की इथे थांबवावा, कोकणाला जायला जी रेल्वे आहे ती इथे थांबावी, ही आमची इच्छा आहे की इथे व्हावं. तर अ, नक्कीच त्याच्या त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
धन्यवाद.